नमस्कार, आजचा पावसाचा व्हिडिओ. मंद सु सुंदर वातावरण आहे. हे बघा, पाऊस पडतोय पण मस्त सुंदरसं वातावरण आहे. हे बघा, एकदम सुंदर असं वाटतंय. ह्याला काय कामच नाही, मोबाईलवरती आहे.
खोटा बघ.
हा, हे कसा फोटो.
ऐक.
हा,
बघ. बघ.
हे बघा काय करतोय. अशी यालाच मोबाईलच बघणार तो.
ए मजा टाइमपास.
हा,
काय करायचं कोण?
खूप अंगणात मजा असे मोबाईल, संध्याकाळचा मोबाईलचा. हा,
हे मला दिसतंय इथनं विनीत, विनीत
हा हा
हे बघा,
दिसतंय मला इथनं.
वत्त दिसतंय वर लप लपतो लपतो.
मग
हे काय
दिसतंय मला इथनं, समजू नको.
काय झालं? होय करता होय करता नाही ना करता तर काय नाही तर करता तर प्रायव्हेट नुसतं म्हणायचं.
आयटम आयटम बोललो बोलत असेल. दाखव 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 पोरगी दाखव. ह्या अशी पोरं आजकाल आता मोबाईलवरती असतात आणि पोरी फोटो होतात.
हम्म होय करता
हा
हम्म?
काय झालं?
काय झालं म्हणजे?
काय झालं काय
ते काय झालं?
आता? ह्या पावसाच्या पडती रिमझिम रिमझिम धारा,
हा बोल पुढं.
शालू हिरवा नवा निसर्ग नटला सारा,
बघ काय झालं ते.
साडी चोळी नवी हो.
टाकी टाकी सगळी गेली.
ओ
टाकीत पाणीच नाही राहिलं.
ह्या पावसाच्या पडती रिमझिम रिमझिम धारा,
हा,
शालू हिरवा त्याला निसर्ग नटला सारा, ठाई ठाई सुखाचा गुलगुल आहे वारा, मंगलमया दिन होई होई साजरा, भक्ती मुले मुक्ती मुले भक्तगणाला, भक्ती मुले मुक्ती मुले भक्तगणाला, गाजा वाजा नाद भिडे गगनाला, गौरी गणपती आला संग सारा.
गायकालांचा. हे बघा, लहान मुलगी पावसात खेळते आणि हा पाऊस, हे बघा किती मोठा बरसतोय पाऊस आणि हे लहान मुलगी खेळते पाण्यामध्ये. हे बघा सुंदर. हा बघा, खूप मोठा पाऊस आहे. हा बघा.
पाऊस आला कोकणातला. हा, कसा पाण्यात खेळताय, ताप भरेल माहिती काय, पाण्यात खेळताय. हा एक एक कसा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि कमेंट करून टाका कसा व्हिडिओ वाटला ते बघा आणि शेअर करून टाका सांगा. धन्यवाद. आपला एक आवड एवढाच व्हिडिओ. धन्यवाद.